काहीच दिवसांपूर्वी मुंब्रा रेल्वे स्थानकात लोकलच्या दरवाजातून पडून आठ प्रवाशांचा मृत्यू झाला, तर काही प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. त्यानंतर अहमदाबाद येथून लंडनसाठी निघालेले विमान कोसळून जवळपास दोनशे चव्वेचाळीस विमान प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ठाणे जिल्ह्यासह राज्यभरात देशपातळीवर या घटनांचं दुःख व्यक्त करण्यात आलं. या दोन्ही घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना बदलापूर शहरातील सर्व सेवानिवृत्त पोलीस तसेच इतर शासकीय सेवेत सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी यांनी एकत्र येऊन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी नागरिकांचे नाहक बळी जाणार नाहीत याची काळजी शासनाने घेतली पाहिजे, अशी अपेक्षा माजी सहाय्यक पोलीस आयुक्त स्मिता पाठक यांनी व्यक्त केली. तर अपघातात मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या परिसरातील सदस्यांना सरकारी सेवेत सामावून घेण्याची मागणी सेवानिवृत्त पोलिसांकडून करण्यात आली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तसेच इतर शासकीय अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
दुःखद घटनेबद्दल जे आत्मे निष्कारण कारण नसताना निघून गेलेले आहेत नऊ तारखेच्या अपघातानंतर मुंब्रा येथे, त्यांना आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे आमचे रिटायर्ड पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्र आलेले आहेत. हां, मी retired A C P Smita Pathak बोलते आहे. तसेच माझे सहकारी सलील झवेरी साहेब सगळे इथे हजर आहेत. श्रद्धा अशा मृत आत्म्यांना शांती मिळण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना धैर्य आणि शक्ती प्राप्त होण्यासाठी आम्ही प्रार्थना करतो ईश्वरचरणी. ही तर सामान्य अपेक्षा सगळ्यांचीच आहे, अशी घटना घडूच नये म्हणून. पण आता बऱ्याच गोष्टी त्याला जबाबदार असतात. तर म्हणजे घडलेली आहे, घडली घडू नये अशी घटना हीच अपेक्षा आहे. सगळ्यांनी काळजी घ्यायची असते.
नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांनाच कल्पना आहे, मुंब्रा रेल्वे स्टेशनच्या येथे अतिशय दुर्भाग्य अशी एक घ घटना घडली की जेथे बरेच निष्पाप नागरिकांचे जीव गे प्राण गेले प्रवास करताना. सर्व अशा नाग अशा मृत जे नागरिक आहेत त्यांच्या आत्म्यास शांती लाभो व घरच्यांना एक शक्ती प्राप्त हो, ही सगळे कठीण प्रसंग हा जो ते फेस करतात त्याकरता. व इथे मी ह्या वेळेस असं नक्की सांगेन की रेल्वे प्रवास हे लाखो लोक करतायत आणि त्यांची सुरक्षितता तेवढीच काळजीचा विषय आहे. ह्या गोष्टीची पुनरावृत्ती होऊ नये आणि दुसरीकडे सुद्धा दुसरी जी काळजी अगोदर घ्यायची आहे, सेफ्टी नॉर्म जे असतात ते प्रामुख्याने त्याच्यात कॉ काही कॉम्प्रोमाइज होऊ नये आणि त्या अनुषंगाने जे काय उपाययोजना करता येतील ह्या रेल्वे प्रशासन व इतर जे आहेत डिपार्टमेंट्स त्यांनी सगळ्यांनी बसून या खोलवरती चर्चा आधी व्हायला पाहिजे आणि त्याचे उपाय काढले पाहिजेत. आणि त्या त्यांनी जर आपण खऱ्या अर्थाने जर बघू श्रद्धांजली असेल तर ह्या पुढे कुठलीही अशी दुर्घटना होऊ नये ही आपण नक्की इकडे इच्छा व्यक्त करूया. व त्याचबरोबर आजसुद्धा एक दुर्भा अतिशय दुर्भाग्याची घटना घडली म्हणजे अहमदाबादच्या इथे प्लेन क्रॅश झालेला आहे. तिथेसुद्धा जे कोण मृत आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही इकडे प्रार्थना आमच्या सर्वांतर्फे मी इथे करू इच्छितो.
P S I V M Gaikwad.
आताच पाठक मॅडमनी म्हणजे सलीम सरांनी जे मत व्यक्त केलेलं आहे या मताशी सहमत आहे. काल जी नऊ सहा दोन हजार पंचवीसला दुर्घटना झालेली आहे ती अत्यंत मन हेलावणी दुर्घटना आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाचे कोणाचा बाप होता, कोणाचा जीवनसाथी होता, कोणाचा मुलगा होता, त्यामुळं प्रत्येकाला हे दुःख साहजिकच आहे. पण ज्यांच्या घरचा मुलगा गेला असतो किंवा ज्यांच्या घरचं दुःख झालेलं असतं की त्या आपल्यापेक्षा त्यांना निश्चित जास्त वाईट वाटतं. म्हणून आता जे दुराणी सरांनी सांगितलं सांगितलेलं आहे की शासनाने जे आहे याचे वेळीच उपाययोजना करावा. पण मी काल अंबारात या ठिकाणी जी आकडेवारी दिलेली होती परत त्या ठिकाणी आकडेवारी देणं योग्य नाही, कारण ते परत डबल होईल, म्हणून मी त्या आकडेवारी काही सांगणार नाही. कारण गेल्या वीस वर्षामध्ये मॅडम जवळजवळ एकावन्न हजार आठशे दोन लोक मयत झाले, लोकलच्या अपघातामध्ये मयत झालेले आहेत. ह्या दोनशे अठ्ठावन्न एकावन्न हजार आठशे दोन ह्या वीस वर्षामध्ये अपघात झालेले आहेत. याच्यामध्ये जवळजवळ दोनशे चाळीस महिने होतात. या दोनशे चाळीस महिन्यामध्ये आपण जर वार्षिक जर मृताचा आकडा काढला तर दोन हजार नऊशे पन्नास या आकडेवारी होती आणि जर मंथली जर आकडेवारी काढलं तर जवळ दोनशे पंधरा लोकही मयत होतात आणि एका दिवशी आकडेवारी जे काढलं ते पाचशे सहा लोक मयत होतात. या भविष्यामध्ये अशी दुर्घटना होऊ नये हे पूर्ण शासनाने ही त्याची जबाबदारी घेतलं पाहिजे. तसेच आज जे अहमदाबाद गुजरात स्टेटमध्ये अहमदाबाद आहे, यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल या विमानतळावरती ए वन एकशे सत्याहत्तर हे एअर इंडियाचं विमान लंडनला जात असताना त्याच्यामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्या दोनशे बेचाळीसमध्ये जवळजवळ सव्वा तीनच्या आकडावर आकडेवारी पाहिलं तर जवळ त्यामध्ये दोनशे पन्नास सॉरी पन्नास लोक मयत झाले होते. ही दुर्घटनासुद्धा अत्यंत दुर्दैवी आहे. या सर्व निष्पाप प्रवाशाचं जे दुःखद निधन झालेलं आहे त्यासाठी माझ्या मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ज्येष्ठ नागरिक पोलीस सेवा संघटना व तसेच वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस बांधव मिळून जी नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी दुर्दैवी घटना मुंब्रा येथे घडलेली आहे, अशी घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी शासनाने कटिबद्ध राहिलं राहून तांत्रिक अडचणी दूर केल्या पाहिजेत. तसेच अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या मृतांना आम्हा पोलीस बांधवांकडून श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी या संदर्भामध्ये सरकारने, शासनाने काळजी घेतली पाहिजे आणि ज्यांची घरं निराधार झालीत अशा निराधार लोकांना शासकीय नोकरी किंवा त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना सरकारने करायला हव्यात, असे आमचे मनोगत आम्ही व्यक्त करून सरकारला विनंती करीत आहोत.
ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त असोसिएशन ठाणे जिल्हा अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर या ठिकाणचा उपाध्यक्ष म्हणून मला माननीय अध्यक्ष श्री कचरे साहेब यांनी नियुक्त केलेले आहे. काल असाच एक आम्ही भावपूर्ण श्रद्धा श्रद्धांजलीचा कार्यक्रम अंबरनाथ येथे राबवला. ह्याच एवढ्या संख्येने लोक, याच्यापेक्षा जास्त संख्येने लोक तिथं हजर होते.
प्रत्येकाला ह्याची खूप खंत आहे की असं जे घडलेलं आहे ते आपल्या ठाणे जिल्ह्यासाठी काळा दिवस म्हणायला काय हरकत नाही आहे. तसंच मुंब्र्यासाठी हा काळाच दिवस आहे. भूतो ना भविष्यती असं झालेलं आहे. असं दुर्घटना कधी घडलेली नाही आहे. अशी परत ज्या या घटनेत काही जखमी आहेत, जे ॲडमिट आहेत, त्यांना मी आमच्या या सगळ्या संस्थेच्या वतीने एक ईश्वरी प्रार्थना करतो की त्यांना लवकरात लवकर आरोग्य, चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं व जे देव आज्ञा झालेले आहेत त्यांना ईश्वराने आपल्या चरणी घ्यावं ही माझी या संस्थेतर्फे इच्छा आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम भावपूर्ण श्रद्धांजलीचा आम्ही माननीय आमच्या retire A C P madam Smita Pathak madam यांच्या अध्यक्षतेखाली आज राबवत आहोत.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.